बाहेर असू, आम्ही सपोर्ट करतो, रनर्स त्याच्यामध्ये सहभागी होतात.
चला.
तर आम्ही असा विचार केला की आपला पण एक रन असला पाहिजे. असा विचार करता करता एक छोटंसं जी
आयोजित केलेला आहे, काय सांगा?
खरं तर आपल्याला माहिती आहे की KDR group हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये
कल्पना आहे ती ॲक्च्युली 42.2 kilometres असते. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट 42.2 किलोमीटरला एक मॅरेथॉन म्हटलं जातं. तर डोंबिवलीमध्ये हाफ मॅरेथॉन ही कधी झालीच नव्हती आणि आमचा असा विचार होता की व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
धावपटू तयार करणं आणि त्याचबरोबर या परिसरामधील असणाऱ्या तरुणांना
खूप चांगले रन्स होतात आणि 10 किलोमीटरपर्यंत पण होतात, तर या शहरामध्ये ही अशी गोष्ट व्हायला पाहिजे.
धावण्याची आवड निर्माण करण्यासाठी गेली वर्षानुवर्ष काम करतोय. गेल्या वर्षी फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने
ज्यांनी ज्यांनी अशा संकल्पना मांडल्या आहेत ज्याच्यामध्ये अख्खी डोंबिवली उभी राहू शकते, त्यांच्या फिटनेस किंवा बाकी काही गोष्टींमध्ये हातभार लावून त्या स्वप्नांना पूर्ण, आणि ती संकल्पना मांडल्यानंतर त्यांनी ह्या संकल्पनाला एक साक्षात्कार करून दिला आम्हाला गेल्या वर्षी.
एक अल्ट्रा रन 2024 ही त्यांनी सुरू केली होती. यावर्षीही फ्रेंडशिप डेच्याच दिवशी आज त्यांनी घोषणा केली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये
आणि धन्यवाद दादा, आम्ही जो विचार केला नव्हता त्याच्या खूप मोठ्या पटीने आपण डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन 2024 निम्म्या 2 महिन्यात पुढे पार पाडला आणि त्यामध्ये आपले 3500 पार्टिसिपंट्स या रनला उभे राहिले आणि आपण ऑफिशियली त्याला हाफ मॅरेथॉन
ही रन होणार आहे. तरुणांपासून लहान मुलांपर्यंत आणि लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अशा प्रत्येक जणांना या मॅरेथॉनमध्ये भाग घेता येतो. अतिशय अतिशय professional पद्धतीने
Tushar sir, please come on the stage and felicitate आपले हरिदासन सरांना.
KDR हा रनर्स ग्रुप जो आहे, हा ग्रुप हे मॅरेथॉनचं आयोजन करतं.
भाजपा कल्याण डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट श्री नंदू परब सर हे आपल्यामध्ये आहे.
नियमावली ही एखाद्या
त्यांना मी निशाला विनंती करते की फेलिसिटेट करावे.
उच्च कोटीच्या असणाऱ्या मॅरेथॉन प्रमाणे असते. गेल्या वर्षी यामध्ये 3000पेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावर्षी त्यांनी आत्ता अनाउन्समेंट केली आहे आणि नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे.
मी शिव सरांना रिक्वेस्ट करते की त्यांनी दिलीप, thank you sir.
त्यामुळे मला खात्री आहे की या स्पर्धेमध्ये हजारो स्पर्धक भाग घेतील. या स्पर्धेचं आयोजन कल्याण डोंबिवली आणि त्याचबरोबर
आजच्या सोहळ्याला उपस्थित राहिलेले सर्व रनर्स ग्रुप, मीडिया प्रतिनिधी आणि पाहुण्यांचे मनापासून आभार.
पूर्ण महाराष्ट्रातील असणारे सर्व स्पर्धक हे या स्पर्धांमध्ये भाग घेतात. त्यामुळे या स्पर्धेचा एक वेगळा असा बेंचमार्क हा गेल्या वेळेला सेट झाला आहे. त्यामुळे याही वर्षी होणारी स्पर्धा जी आहे ती नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने KDR group आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संयोजक असतील, प्रायोजक आहेत आणि वेगवेगळे रनर्स ग्रुप की ज्यांनी त्यांच्याबरोबर या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि नियोजनामध्ये काम करण्याचं ठरवलं आहे.
बाहेर असू, आम्ही सपोर्ट करतो, रनर्स त्याच्यामध्ये सहभागी होतात. तर आम्ही असा विचार केला की आपला पण एक रन असला पाहिजे. असा विचार करता करता एक छोटंसं जी कल्पना आहे ती ॲक्च्युली 42.2 किलोमीटर्स असते. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट 42.2 किलोमीटरला एक मॅरेथॉन मॅरेथॉन म्हटलं जातं. तर डोंबिवलीमध्ये हाफ मॅरेथॉन ही कधी झालीच नव्हती आणि आमचा असा विचार होता की व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.